मी ज्ञानेश्वर घावटे. हा जो टरबूजाचा प्लॉट आपण पाहत आहात, हा टरबूजाचा प्लॉटवर आम्ही सॉईल कल्चरचे किट वापरलेले आहे. <clears throat> Soil कल्चरचे किट वापरल्यामुळे या प्लॉटवर कवळकी आणि तेज भरपूर आहे आणि सेटिंगचं प्रमाण बी अति <clears throat> चांगलं आहे. सॉईल कल्चरचे किट वापरल्यामुळे सेटिंग बी चांगली होत आहे आणि प्लॉटवर <clears throat> कवळकी म्हणजे तेजपणा भरपूर दिसत आहे. सॉईल कल्चरची किट <clears throat> ही अतिशय शेतकऱ्यांसाठी फायद्याची आहे. हे पहा सेटिंग, एका वेळेला चार चार पाच पाच फळे, फळावर पण तेजी आहे, वेलीची क्वालिटी.